नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज गायत्री मंत्र याचे फायदे काय आहेत, कशासाठी आपण गायत्री मंत्र म्हणतो, आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, गायत्री मंत्र फक्त मोक्षासाठीच असतो असा अनेकांचा गैरसमज आहे, परंतु गायत्री मंत्र भोग व मोक्ष दोन्ही देणारा आहे. गायत्री माता ही पूर्ण भौतिक आध्यात्मिक जगताची आधारभूत शक्ती आहे. गायत्री माता साधकाची सर्व प्रकारची भौतिक ऐहिक संकटे, अडचणी, दुःख याचे निवारण प्रथम करते. गायत्री जपाने बुद्धी चित्त शुद्ध पवित्र होते. गायत्री मंत्राच्या साधनेने कुंडलिनी जागृत होऊन आत्मदर्शन घडते. संततीची अपेक्षा करणाऱ्या पती पत्नी जोडप्याने रोज 5 माळ तरी कमीत कमी जप करणे आवश्यक आहे. पूर्वकर्माचे दोष जास्त असतील तर उतारवयातही संतती होऊ शकते. बघा, ज्या जोडप्यांना अजूनही संतती नाही त्यांनी गायत्री मंत्राची दररोज 5 माळ कमीत कमी जर जप केला तर आपल्याला उतार वयातही संतान प्राप्ती होऊ शकते. म्हणजे पूर्वकर्माचे दोष जास्त असतील तर उतारता वयात संतती होऊ शकते, नाहीतर आपल्याला दोष जर कमी असतील पूर्वकर्माचे तर पटकन होऊन जाईल. शांत व एकाग्र चित्ताने गायत्री मंत्र साधना साधकास भविष्यकालीन अनेक संभाव्य संकटापासून खात्रीने वाचवते, आत्म्याची उन्नती करते व सकल रोगव्याधी निवारण करते. अनेक कुमार्गी या मंत्राच्या साधनेने सन्मार्गावर आले आहेत. गायत्री मंत्र साधक संपूर्ण ब्रह्मांड निवासी होतो. या मंत्राच्या सामर्थ्याबद्दल सर्व पंथात एक वाक्यात आहे. गायत्री मंत्र या जपाने आयुष्य वाढून प्राणशक्तीही वाढते, रोग दुर्बलता दूर राहते, संतानप्राप्तीही होते. हा जप साधकास यश व कीर्ती तसेच जीवनातील अनमोल अशी शांती देते. बघा, हा मंत्र जर आपण नित्य दररोज जपला तर असाध्य काही रोग आहेत माणसांना ते बरे होतात, संतानप्राप्तीही होते. जप करणाऱ्या साधकास यश व कीर्ती दोन्हीही मिळते. गायत्री मंत्र काळावरही विजय मिळवण्यास समर्थ असल्याने गायत्री साधन साधकाच्या मृत्यूभयाचा नाश करते. बघा, किती पवित्र मंत्र आहे, याने काळावरही विजय मिळवला आहे. विषारी व हिंस्त्र जनावरे ही गायत्री मंत्राच्या स्पंदनाने दूर पळतात. कोणी गायत्री मंत्राच्या साधकाचे अनिष्ट करण्याचा प्रयत्न केल्यास अनिष्ट करणाऱ्याचे अनिष्टच होते.
साधकाचे घर धनधान्याने समृद्ध राहते. जर आपण गायत्री मंत्राचा सातत्याने दररोज जप केला तर आपले घर धनधान्याने समृद्ध राहते. गायत्री साधकाच्या अकारण मृत्यू घडत नाही. पती पत्नीमधील कलह, गृहकलह हे देखील निवारण होतात. गायत्री मंत्राच्या साधनाने शापमुक्तताही होते. बघा, जर अकारण मृत्यू घडत असेल तर या मंत्राने रोखूही शकता येतो. पती पत्नीमधील कलह तसेच आपल्या घरातील वादविवाद याचेसुद्धा निवारण होते. तसेच शापमुक्तीही मिळते आपल्याला यातून. अनेकांच्या हातावरील रेषा बदलल्याचे अशुभ चिन्ह जाऊन त्या ठिकाणी शुभचिन्हे, शुभरेषा निर्माण झाल्याचे गायत्री साधकांचे अनुभव आहेत. गायत्री साधना प्रारब्धावरही मात करते. या मंत्राच्या साधनेने वक्तृत्व शक्तीचा विकास होतो. जे लोक चाचरत, अडखळत, तोत्रे बोलतात त्यांनाही याचा फायदा होतो. ते स्पष्ट बोलू शकतात. बघा, जर हा मंत्र, गायत्री मंत्र जर तुम्ही दररोज नित्यनेमाने म्हणत असाल तर जे लोक असे तोत्रे बोलतात, अडखळत बोलतात, चाचरत बोलतात तर ते लोकही स्पष्ट बोलू शकतात. गायत्री बुद्धी देते, यश देते, सन्मान देते, विजय देते, शत्रुनाश करते, परीक्षेत उज्ज्वल यश देते, सन्मान देते, कोर्ट खटल्यातही व्यवसायातही आपल्याला यश देते. त्याच्यामुळं आपल्या दररोजच्या नित्यसेवेत तुम्ही गायत्री मंत्र या मंत्राचा तुम्ही जप करावा. खूप फायदे आहेत. गायत्री माता ही पूर्ण भौतिक आध्यात्मिक जगताची आधारभूत शक्ती आहे. खूप लोकांचे अनुभव आहेत. त्यामुळे तुम्ही दररोज या मंत्राचा जप करून याचे अनुभव घेऊ शकता. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.